नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूज मध्ये आपलं स्वागत.
धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता अंतर्गत दुसरा बोगदा सोमवारी दहा जूनला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांसह विविध मान्यवरांच्या पाहणीनंतर खुला करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे तिघेही एकत्र आले होते. बीएमसीच्या वतीने बांधण्यात येत असलेला महत्त्वाकांक्षी असा धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारा रस्ता प्रकल्प नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक पूर्ण झाला असून प्रकल्पाची अंतिम टप्प्यातील कामे देखील वेगाने पूर्ण केली जात आहेत. शिंदे, फडणवीस आणि पवार यांनी एकाच विंटेज कारमधून या बोगद्याची पाहणी केली. दर आठवड्यात सोमवार ते शुक्रवार या मार्गावर वाहतूक सुरू राहील, तर शनिवार आणि रविवारी आठवड्यातील दोन दिवस प्रकल्पाची उर्वरित कामे पूर्ण करण्यासाठी हा मार्ग बंद राहणार आहे.
पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.